नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी तज्ज्ञ रोहन मनोहर कारटे स्वागत करतो तुम्हा सर्वांचं शेती आणि शेतीपूरक व्यवसायाच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे sanwad Publicity. शेतकरी मित्रांनो, आता उन्हाळी भेंडीची लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. भेंडी पिकामध्ये जर आपण प्रामुख्याने बघितलं तर फुलधारणा आणि फळधारणेसंदर्भात आपल्याला मोठी अडचण येत असते. यातील सगळ्यात मोठी अडचण म्हणजे नियमित प्रमाणातनं फुलकळी निघत नाही आहे, यासोबतच फळधारणा उत्तम होत नाही आहे आणि जी आपली फुलं लागलेली आहेत ती गळून पडत जर असतील तर या समस्येसाठी एक खात्रीशीर उपाय आज आम्ही तुम्हाला सुचवणार आहोत आणि तो उपाय म्हणजे tata bahar हे प्रोडक्ट. Tata रॅलीचं tata bahar हे तुम्ही फुलधारणा आणि फळधारणेच्या अवस्थेमध्ये पिकांवरती फवारणीसाठी तसेच आळवणीसाठी वापरू शकता. याच्या वापराने फुलकळी चांगल्या प्रमाणात निघते, यासोबतच फुलांची गळ होत नाही आणि विशेष म्हणजे फुलांचं जे सेटिंग व्हायला पाहिजे फळांच्या रूपामध्ये तर फ्रूट सेटिंग वाढवण्यासाठी हे प्रोडक्ट काम करतं. विशेष म्हणजे याची फवारणी किंवा आळवणी केली असता पिकामध्ये उत्पादन एक 20 ते 30% वाढल्याचे आपल्याला निश्चितच दिसून येतं. यासोबतच या प्रोडक्टचा कुठलाही पिकावरती साईड इफेक्ट होत नाही. जर पिकावरती कुठल्याही प्रकारचा ताण जरी आला असेल तरी याच्या फवारणीने पीक तुम्हाला हिरवेगार टवटवीत झाल्याचं निश्चितच दिसून येतं. जनरली उन्हाळ्याच्या सीझनमध्ये म्हणा किंवा पावसाळ्यामध्ये म्हणा पिकावरती ताण आपल्याला नियमित पाहायला मिळतो. त्यामुळे जैविक ताण असेल किंवा अजैविक ताण असेल तर दोन्ही प्रकारचा ताण दूर करण्याची क्षमता या प्रोडक्टमध्ये आहे. याच्या प्रोडक्टचा वापर जर तुम्ही इतर पिकांमध्ये करत असाल आणि ज्यामध्ये मादी कळी किंवा मादी फुलांची संख्या जर तुम्हाला वाढवायचं असेल तर हा प्रोडक्ट एक उत्तम चॉईस तुमच्यासाठी होऊ शकतो. याच्या वापराने पिकातील नरकळ्यांची संख्या एका प्रमाणामध्ये राखली जाऊन मादी फुलांची संख्या वाढली जाते, ज्यामुळे उत्पादनामध्ये आपल्याला मोठी वाढ झाल्याची दिसून येते. हे प्रोडक्ट जर तुम्हाला वापरायचं असेल तर फवारणीसाठी 2 मिली प्रति लिटर या प्रमाणातनं तुम्ही घेऊ शकता व आळवणीसाठी एकरी 1 लिटर या प्रमाणामध्ये हे औषध तुम्ही वापरू शकता. यासोबतच हे औषध सर्व प्रकारची कीटकनाशकं, बुरशीनाशकं, संजीवके यांच्यासोबत वापरले तर चालू शकतं. मात्र कॉपर, बोर्डोक्स मिक्सचर आणि COC म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड याच्यावरती हे वापरायचं नाही आहे. तर एकंदरीत सगळ्या प्रकारच्या कीटकनाशकांसोबत, बुरशीनाशकांसोबत हे सुसंगत असल्याने वापरायला अतिशय सोपे आहे, किमतीला शेतकऱ्यांना परवडण्यासारखे आहे आणि विशेष म्हणजे याचे रिझल्ट हे मात्र अतिशय सुंदर आहेत. तर अशाच उपयुक्त माहितीसाठी संवाद पब्लिसिटीला आजच फॉलो करा व तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारायला विसरू नका. धन्यवाद.